जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर मस्त बघा दुपारची वेळ आहे आणि आज आम्हाला एक आमचं म्हणजे आज नवीनच बेत आहे. तर आज आम्ही तुम्हाला एक अशी मस्त म्हणजे एकदम भारी असा पदार्थ बनवून दाखवणार आहे.
तर म्हणजे असं उन्हाळा लागल्याच नंतर आणि गरम गरम किंवा नरम किंवा म्हणजे एकदम आंबूस खाणारी वस्तू म्हणजे तर म्हणजे खायला पण एकदम मजा येते आणि सगळं तर गरम गरम जर असलं तर एकच नंबर लागतो खायला. तर असा पदार्थ आज आम्ही बनवणार आहे.
तर तो पदार्थ म्हणजे आहे ढोकळा. तर आज आम्ही तुम्हाला मऊ एकदम लुसलुशीत आणि जाळीदार बनणारा ढोकळा बनवून दाखवणार आहे. तर चला लगेच सुरुवात करूया, आहे का नाही?
हा.
तर चला आज आम्ही तुम्हाला कसा बनवायचा आणि त्याच्यामध्ये म्हणजे एकदम सोप्या पद्धतीत असा ढोकळा बनवून दाखवणार आहे. तर चला आता लगेच सुरुवात करूया.
तर पहा आपल्याला ढोकळ्यासाठी काय काय लागत आहे. तर एका ताटामध्ये घेतलेलं पण आहे आणि एका वाटीमध्ये आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि म्हणजे चवीनुसार मीठ आणि दोनच मिरच्या घ्यायच्या आहे आपल्याला, कारण की ढोकळा लई तिखट पण नाही झाला पाहिजे, म्हणजे फक्त चव येण्यापुरते आपल्याला दोन मिरच्या टाकायच्या आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस पण टाकायचा आहे.
तर चला सगळ्यात अगोदर आपण आहे ना जे ढोकळा बनवण्यासाठी जे बॅटर लागतं आपल्याला ते बनवून घेणार आहे. आणि आपण सगळ्यात एक नंबर म्हणजे तर एक वाटी भरून असं याचं पीठ घेतलेलं आहे डाळीचं. तर ते
आणि ती वाटी म्हणजे अशी लई दाबून म्हणजे लई दाबून घ्यावं लागतं पीठ, कारण की असं लई मोकळं पण नाही, कारण की आपल्या हिशोबानं आपल्याला ज्या डब्यामध्ये किंवा म्हणजे आपण जे घेऊ का ढोकळा टाकायला ते एकदम मस्त आलं पाहिजे त्याच्यामध्ये.
तर चला लगेच आता हे पीठ आहे ना मी या एका डब्यामध्ये ओतून घेणार आहे. हे बघा एवढं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला लगेच म्हणजे कसं कोणी कोणी लिंबू सत्व वापरितं किंवा सायट्रिक ॲसिड वापरितं, तर असा कोणताही पदार्थ न वापरता आपल्याला शॉर्टकट पद्धतीनं असं बनवायचं आहे जे घरात उपलब्ध आहे त्याच पद्धतीनं. तर तेवढं मीठ याच्यात टाकून घे.
आणि आपल्याला म्हणजे एक चमचा मीठ घेतलं होतं आपण, हा ना?
हा, चवीनुसार मग थोडंसं चव बी लागली पाहिजे आणि लिंबूचं सगळा रस काढून घ्यावा लागणार आहे आपल्याला.
हा, लिंबाचा सगळा.
तर मिरच्या दोन आहे ना आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायच्या आहे, कारण मग त्या दाताखाली नाही आले पाहिजे. आणि लगेच इकडं मी चाकूना मस्त आपलं लिंबू कापून घेणार आहे आणि त्याचे पूर्ण रस काढून घेणार आहे.
तर एका लिंबाचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये, तरी त्याच्यामध्ये दोन बी पडले.
हा, ती काढून घेते ना.
आणि मिरची पण एकदम बारीक कुटलेली आहे खलबत्त्यामध्ये.
तर सुरुवातीला आपण पीठ टाकून घेतलेलं आहे डाळीचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हे बघा थोडीशी आपल्याला साखर टाकायची आहे, कारण चमचा मोठा आहे तर मी असं पाऊण एक चमचा असं साखर टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला लिंबू टाकून द्यायचं आहे, त्याचा जो रस आणि ही मिरची टाकून द्यायची.
त्याच्यानंतर मिरची टाका आणि थोडीशी चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे, कारण की ढोकळ्याला कलर पण येतो पिवळा आणि हळद लई नाही टाकायची, म्हणजे हळदीचा पण म्हणजे लई वास नाही आला पाहिजे.
हळद आहे ना एकदम एवढी नाही, एकदम चिमूटभर टाकायची, तर कारण आहे ना त्याचं एकदम म्हणजे जे लाल स्पॉट आहे का ते बी नाही आले पाहिजे, एकदम कमी प्रमाणात हळद वापरायची आपल्याला.
चिमूटभर टाका. फक्त कलर आहे ना पुरतीच टाकावं लागेल. तर पहा आपण सगळं पदार्थ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि लाईट जर असते ना, म्हणजे आता आम्ही मिक्सरमधूनच काढलं असतं, पण लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे मग आम्ही याच्या एका डब्यामध्येच मिक्स करून घेणार आहे.
पाणी टाकायचं याच्यात आता संपवते पाणी घे,
तर आपण जेवढं एक वाटीभर पीठ घेतलं होतं का तीच वाटीनं आपल्याला पाणी टाकायचं आहे, अर्धी वाटी.
कारण पाण्याचा वापर म्हणजे एकदम अंदाजानेच करायचा, कारण जे पीठ आहे का ते एकदम पातळ बी नाही झालं पाहिजे आणि जे बॅटर आपलं चांगलं व्हायला पाहिजे. तर
म्हणजे या ढोकळ्याला पीठ आपण जे घेतो का ते एकदम पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही लागत. झालं बरोबर.
हा हे काय चांगलं असं एकदम फेटून घ्यायचं पीठ, कारण जेवढं आपण आता मिक्सरचं भांडं नाही वापर केला आपण, त्यामुळे ना चांगलं असं म्हणजे गोळे ते पूर्ण फुटले गेले पाहिजे.
आणि ढोकळ्याला अद्रक टाकली तरी पण चालतं, नाही टाकली तरी पण चालतं, कारण की तेच त्याच्या आवडीनुसार.
हां,
आमची तर काही अद्रकीचं म्हणजे जास्त कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही अद्रक टाकलेली नाही.
तर मी थोडंसं पाणी अजून टाकून घेतलं नॉर्मल, कारण मिश्रण आपलं थोडंसं म्हणजे आपल्याला सैलच बनवायचं आहे. तर बघा, आणि एक साईडनी म्हणजे एकाच साईडनी गोल बिंगून घ्यायचं ते, कारण जी हवा राहते का ती त्याच्यात भरले जाते, त्याच्यामुळं मग एकसारखं असं फिरवीत राहायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे पीठ.
तर पहा त्याच्यामध्ये आपल्याला एक म्हणजे चमचा किंवा एक पगडी आपल्याला तेल टाकायचं आहे.
आणि तेल टाकल्याने काय होतं, जो आपला ढोकळा जेव्हा तयार होईल ना आणि आपण तसा जर खाल्ला ना तर मग घशाला चिकटू नये म्हणून आपण तेलाचा वापर करणार आहे. एकदम मऊ सूत होतो,
आणि कोरडा पण खायला एकदम मस्त लागतो तेल टाकल्याच नंतर.
मऊ सूत होईल मस्त.
तर सोनपापडीचं आणि शंभूचं चालू होतं. हे आणलं, हे काय आणलं आज नवीनच खेळ?
मग आता देवगडला गेलेलं होतं त्याच्यामुळं काय
शंभू काय करतो?
चल ना खेळायला.
पडशीन पडशीन मागं.
तर आता बघा चूल पण पेटवून घेतली आणि थोडंच पाणी टाक त्याच्यात.
एक तांबर टाकायला नंतर
तर कुकरमध्ये पाणी पण ठेवून दिलेलं आहे, एक तांब्याभर असं पाणी घेतलं असेल आणि त्याच्यावरती आपल्याला स्टँड ठेवून द्यायचं आहे.
एक तांबर घेतला ना. तर हे स्टँड घेतलेलं आहे आणि आपण जेव्हा कुकरचा डब्बा ठेवू का तो डब्बा म्हणजे पाण्यात नाही राहिला पाहिजे म्हणून आपल्याला स्टँड ठेवायचं आहे. आणि पाणी चांगलं म्हणजे गरम होऊन द्यायचं, म्हणजे चांगलं उकळून द्यावं लागेल.
आता पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि तोपर्यंत आपण बाकीचं बॅटर तयार करून घ्यायचं नाही.
हां.
तर हे बॅटर बघा आपण मस्त असं बनवून घेतलेलं आहे आणि एक साईडने असं फिटून घेतलं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता इनोची पुडी वापरायची आहे, पण इनोची पुडी वापरण्याआधी आपल्याला एका ज्याच्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे तर त्याला तेल लावून घ्यायचं आहे. कारण जेव्हा आपण त्याला तेल लावून घेऊ ना तर मस्त असा मोकळा लुसलुशीत आपला ढोकळा निघतो.
आणि म्हणजे त्याला डब्याला आपण जेव्हा ढोकळा काढू का तेव्हा चिटकला पण नाही पाहिजे, म्हणून आपल्याला सगळ्या बाजूला तेल लावून घ्यायचं आहे असं डब्याला.
आणि मग जेव्हा हे सगळं रेडी असतं ना तर मग त्याच्यानंतर मग जेव्हा आपल्याला ती इनोची पुडी याच्यामध्ये टाकायची, कारण इनोची पुडी टाकल्या टाकल्या जेव्हा आपल्याला जे बॅटर आपलं फास्ट हे करून वेळ न घालवता पटकन त्याची प्रोसेस करावी लागती. तर त्यासाठी अगोदर सगळं म्हणजे रेडी करून घेतलेलं आहे. कारण चुलीवर मस्त आता आपण कुकर बी लावून घेतलेले आहे. तर इनोची पुडी कुठे ठेवली कविता? तर लेमन फ्लेवरचं इनो आपण आणलेलं आहे.
आणि म्हणजे आपल्याला सगळ्यात मेन खाली हे करून टाका ना, उतरायला.
हे बघा
आणि इनो टाकला का असं म्हणजे एक
एकाच साईडनी
विनो टाकला का आपल्याला एक साईडनं पूर्ण फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम फास्ट, कारण की विनो टाकल्याच नंतर उतू येत राहतं आणि फेस आला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला एकदम फास्ट बिवून घ्यायचं आहे.
आणि बघा आपलं जे बॅटर आहे ते एकदम मस्त असं फुललेलं आहे
आणि मस्त जाळीदार आणि एकदम मऊ मऊ होणारा आपला ढोकळा आहे.
एकाच साईडनी. बघा आणि ही प्रोसेस कंटिन्यू म्हणजे केलीच पाहिजे, कारण ही प्रोसेस जर आपण केली नाही ना, जास्त असं फेटून नाही घेतलं जे बॅटर, तर आपला जो ढोकळा आहे तो फुलणार नाही. तर त्यामुळं ही टीप लक्षात ठेवायची. आणि बघा
आणि म्हणजे विनो आहे ना टाकल्याच नंतर एकदम फास्ट हलवला होतं, कारण की विनोला फेस पण येऊ शकतो.
तर हे बघा
आणि आपण एका डब्याला तेल पण लावून ठेवलेलं आहे, त्या डब्यामध्ये लगेच टाकायचं.
ह्या कन्सिस्टन्सीत आपल्याला बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. आणि बघा पूर्ण आपलं पूर्ण जे मिश्रण ते आपल्या याच्यात टाकून घ्यायचं. सोनपापडी माग सरक सरक ग तू.
सोनपापडी शंभू काय खायचं आज?
काय खायचं तुम्हाला?
काय खायचं शंभू?
ढोकळा.
ढोकळा, भाजी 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 भाजी.
हा भाजी खायची भाजी.
तर आता आपण एका डब्यामध्ये लगे मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये पाणी पण ठेवलं होतं, तर त्या पाण्याला एकदम उकळी येऊन द्यायची आणि गार पाण्यात आपला डबा ठेवायचा नाहीये.
आणि जे मिश्रण ठेवलंय ते आपल्याला चांगलं टॅप करून घ्यायचं, म्हणजे जे त्याच्यामध्ये जे हवा भरलेली राहते ती सगळी व्यवस्थित निघून जाईल. तर बघा मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर चला आता लगेच कुकरमध्ये ठेवून घेऊया, आहे की नाही?
तर पहा आपलं कुकरमधलं पाणी एकदम असं उकळलेलं आहे आणि उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला डब्बा ठेवायचा आहे.
तर एकदम व्यवस्थित असं स्टँडवर आपल्याला डबा ठेवून घ्यायचा, बघून एकदा व्यवस्थित असं हे करून घ्यायचं का डबा स्टँडवर आहे का व्यवस्थित.
आणि स्टँड पण म्हणजे डब्बा आपला पाण्यात नाही गेला पाहिजे, स्टँडवरच राहिला पाहिजे.
तर बघा एकदम असा मस्त त्या ठेवलेला आहे आणि आपल्याला हे एकदम 20 एक मिनटं आपल्याला चांगलं कमी याच्यावर शिजून घ्यायचं आहे, कारण जाळ लावलेला आहे तर चुलीवर हा स्टँड ठेवला ना आतमध्ये. तर मस्त असं कुकरमध्ये आता आपल्याला 20 मिनटं असं शिजून घ्यायचं, मग मस्त आपला जाळीदार लुसलुशीत असा जो ढोकळा तयार होईल. याला झाकण लावून ठेवावं लागणार आहे.
तर पहा कुकरला झाकण पण लावून राहील ताई आणि कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे, कारण की शिट्टी होऊन नाही द्यावं लागत आणि एकदम कमी जाळावर 20 मिनटं आपल्याला ढोकळा बनवून द्यायचा आहे.
20 मिनिटात आपला मस्त असा ढोकळा तयार होईल.
आता 20 मिनटं आपल्याला एकदम कमी जाळावर राहून द्यावं लागणार आहे. तर पहा आता ढोकळा झालेलाच असेल तयार, कारण की कुकर उघडलेला आहे आत्ताही ना. आणि पाहू आता कसं झाला आपला ढोकळा.
बघू ना आता. चाकू टाकून बघते त्याच्यामध्ये,
एकदम नरम झाला असेल तर एकदम मस्त, म्हणजे चाकू जरा चिटकला नाही तर आपला ढोकळा एकदम मस्त असा मऊ मऊ होतो.
हे बघ. तर आता मी काढून घेते याला, आहे का नाही?
तर डब्बा पण काढून घेतला आणि अशी एकदम हलक्या हाताने थाप मारायची त्याला, कारण की तो ढिल्ला पण झाला पाहिजे. आणि हा तर आपण म्हणजे त्याला तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळं काही म्हणजे काही अडचण नाही येणार, कारण की मोकळा निघून जातो तो लगेच.
कडा काढून घेते ना. आणि आपला डबा कसा पसरट आहे थोडासा, त्यामुळं
एका ताटामध्ये खाली पण तेल लावून घेतलं, डब्बा पालथा मारला आणि त्याच्यानंतर आपला ढोकळा लगेच निघतो काय आपल्याला बघायचं आहे. एकदम मस्त असा आपला डबा पण निघलेला आहे आणि ढोकळा पहा एकदम मस्त असा म्हणजे जाळीदार आणि हा आणि एकदम मस्त असं केकावानी बनलेला आहे.
गरम आहे, हे बघ जाळीदार बनलेला आहे एकदम मस्त. बघा बघा आपला ढोकळा किती छान आहे. तर याला आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यावं लागणार आहे.
आता थोडं गार होऊन तर फोडणीचं पाहून घेऊ.
हा फोडणी देऊन घेऊन लगेच, ऐक नाही तर फोडणी आपल्याला कढईत देऊन घ्यायची आहे. तर तोपर्यंत इकडे कविताचं चाललंय कोथिंबीर आणि कढीपत्ता घ्यायचा, कारण आपल्याला मस्त अशा कोथिंबीर आणि कढीपत्त्याचा वापर करायचा आहे.
आपण कापून टाकू, कारण की शंभून ते पण खाईन म्हणल्यावर मग हा कापूनच टाकू ना.
कापून टाकायचा का? 2-3च टाका.
हा 2-3 टाकायचे.
हा ना, मग फक्त टेस्टीसाठी.
आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता थोडासा जास्त टाकायचा, मस्त लागत त्याच्यावरती.
हां, तर कोथिंबीर बी कापून घेतली, मिरच्या पण इकडे कट करून घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता घेतल्या. तर 10-15 पानं कढीपत्त्याचे पण घेतले, जिरे मोहरी आणले ना. तर तेल पण टाकलं आता बस. आणि आपल्याला मस्त अशी फोडणी बनवून घ्यायची आहे.
आणि फोडणीला मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर जर जास्त असली ना तर फोडणी एकच नंबरला आधी.
तर तेल पण गरम झालेलं आहे आता आणि
आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे.
तर मिरची पण चांगली अशी तडतडून द्यायची. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला टाकायची ती साखर.
तर म्हणजे वाटीमध्ये साखर घेतलेली आहे आणि थोडीशीच आपल्या नॉर्मलमध्ये साखर टाकायची आहे,
कारण जे आपला ढोकळा आहे का तो मस्त असा गोडसर नरम येतो आणि मस्त थोडीशी चव बी त्याची तिखट गोड आंबट अशी मस्त लागली पाहिजे.
नरम येतो म्हणजे आपण. हा,
आणि त्यानंतर शेवटी आपल्याला त्यात टाकायचं आहे थोडंसं पाणी. तर पाणी टाकायचंच, कारण मग जी आपण हे बनवून घेणार आहे का फोडणी, तर ते नुसतं तेलाची जर टाकली ना तर मग ती व्यवस्थित अशी त्याच्यामध्ये पसरा म्हणजे टाकले जात नाही, त्यामुळे आम्हाला पाणी टाकून घ्यायचं त्याच्यात.
तर पहा आता आपण फोडणीला साखर पण टाकली ती
तर मस्त आपली फोडणी पण तयार झाली आणि आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची ती आता.
आणि म्हणजे फोडणी का आपल्याला एकदम गार होऊन द्यायला होती
म्हणजे थोडीशी अशी कसं नॉर्मलमध्ये काढून द्यायची.
नॉर्मल मध्ये तरी. तर आपलं आता फोडणी पण देऊन घेतली आणि ढोकळा लगेच ताई आता एकदम मस्तपैकी कट करून घेणार आहे.
किती छान झालेलं आहे बघ ना.
एकदम नरम झाला मस्त,
आणि आपल्याला ज्या पद्धतीनं कापायचा का म्हणजे जशा ज्यांना जो का आकार आवडतो तर त्या आकाराचा आपण कापून घ्यायचा. तर आम्ही म्हणजे आपला साधं सिंपलमध्ये चौकोनी आकाराचा मी कापून घेऊ राहिले. आणि बघा म्हणजे कापायला सुद्धा
एकदम बर्फी टाईप करू आपण,
अजिबात सुद्धा तो म्हणजे असा जड नाही जाते किंवा एकदम मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे बघा. तर बघा आपला ढोकळा एकदम असा मऊ लुसलुशीत हे बघा, अजिबात सुद्धा हाताला चिकटत नाहीये, काहीच नाही, एकदम मस्त असं झालेला आहे आपला ढोकळा.
म्हणजे एकदम असं नरम आणि हे झालेलं आहे.
तर चला लगेच आता आपण त्याच्यावर जी फोडणीची आपण हे बनवून घेतलेलं होतं का ते टाकून द्यायचंय. आणि आतमध्ये म्हणजे आपण सुरुवातीला का बरं कापून घेतलं तर ज्या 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 छिद्र आहे का त्याच्यामध्ये चिरामध्ये हे सगळं गेलं पाहिजे.
म्हणजे फोडणी का आपली सगळ्या बाजूंना ढोकळ्याला लागली पाहिजे. आपण सगळ्या साईडनं कापून घेतलेला आहे आणि सगळ्या साईडनं टाकत आहे आता.
तर मस्त असा आपला मऊ लुसलुशीत व जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे बघा.
तर आता पहा, आता मम्मी पप्पा आणि सोनपापडी ती सगळे बसलेले आहे. तर आता आम्ही मस्तपैकी गरम गरम ढोकळा सगळ्यांना देणार आहे.
तर चला सगळ्यांना देऊ आहे की नाही खायला. तर चला मस्त आता गरम गरम ढोकळा सगळ्यांना खायचा आहे. सोनपापडी खायचा तुला? खायचा ना ढोकळा? हा तू खाल्ला का?
खायचं ना? हा,
सगळ्या त्या तू खाल्ला का?
आजीला पण देते.
मम्मी बसा खाली, तेव्हा शंभू देऊ राहिला तुम्हाला. तर यासोबत आपण दह्याची चटणी बी बनवू शकतो, हिरवी चटणी पण बनवू शकतो. तर आज मस्त गरम गरम तेव्हा शंभू वाढायला आहे आज सगळ्यांना बरं का.
करायचं चालू.
करा चालू मग काय.
तर चला आता मस्त सगळेजण खाऊ राहिले. कस झाला?
बस ना.
चांगला झाला का नाही?
चांगला झाला.
चांगला झाला का? हा, डुगून तुम्ही दोघी जण, दोघ जण खा. तिने खाल्ला पण. चांगला झाला का बाबा?
भारी झालं ना.
भारी झाला का?
एक सारखाच राहतो गाडी.
हा मग एकदम मस्त. आणि तरी बी आपण त्यात सायट्रिक ऍसिड, लिंबू सत्व काहीच नाही, फक्त इनो वापरली.
है ना.
तरी पण एकच नंबर ढोकळा झालेला आहे बघा. सगळेजण मस्त खाऊ राहिले. मम्मी तुम्ही खा ना. <laughs> मम्मीला ते असे पदार्थ जास्त करून खरं म्हणजे आवडत नाही बरं का. मम्मीचं असं आहे, माझी भाजी भाकर तेच बरं आहे मला, आहे की नाही?
तर सगळेजण या मस्तपैकी गरमागरम ढोकळा खायला. खाय ना असं.
खाय ना ग, तिला नाही खायचं, तिने अगोदर खाल्ला. तर या सगळेजण मस्त ढोकळा खायला. आणि आमच्या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.